आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढ उतार दिसून आले. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत बारा पॉईंट एकोणवीस डॉलर प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे सदुसष्ट डॉलर प्रति टनांवर होते. सोया तेलाच्या भावातही काहीशी सुधारणा झाली होती. देशातील भाव पातळी मात्र कायम आहे. देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये नरमाई आली होती. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे पुन्हा ऐंशी सेंटच्या खाली आले. कापसाचे वायदे सत्याहत्तर पॉईंट अडोतीस सेंट प्रति पाऊंडरवर होते, तर देशातील वायदेही कमी होऊन अठ्ठावन्न हजारांच्या खाली आले. शनिवारी दुपारी वायदे सत्तावन्न हजार सहाशे रुपये प्रति खंडीवर होते. बाजार समित्यांमधील भाव पातळीही सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. Vidarbha news bureau, Amravati.